मित्रांनो, आपण चाललेले फिरायला. फिरायला म्हणजे रस्त्यानं आपण चालले पुढं. जरा मला जरा पाऊस बिऊस उघडलेले मित्रांनो, 2 दिवस झाले. आणि भात पण असे खूप छान आलेले. आता या वर्षी जरा पाऊस पिऊस चांगलं झाल्यामुळं भाताने सुद्धा असा मोठ्या प्रमाणात जोर केलेले. आणि असं ढगाळ वातावरण आपल्याला थोडा गावाकडे दिसून येते. आणि आपण बघू काय भेटते का नाही आपल्याला. रस्त्याने चालू आहे, चायाचा बार कुठं काय भेटलं भेटलं तर आणायला.
तुम्ही बघू शकतात, आपल्याला आता रस्त्याने जात असताना चिसुरड्याची झाड भेटलेली. हे बघा, म्हणजे आयुर्वेदिक असतं हे आणि भरपूर अशी आलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे चिसूड. आणि असंच आपण पुढे जाणार आहेत. बघू पुढं काय काय भेटते अजून.
आपल्याला सांग ना आम्हाला.
आप्पाचा भात परत मरून गेला रे. चांगलं असं पनीर सुद्धा आले बघ. कापूनच नेत नाही काय आपण काय. दोडका. आणि असे आपल्या गावाकडे कुठे गेले तर मला भरपूर असे दोडके बघायला भेटतील. आणि आळूची पानं हे बघा.